जिल्हा वाशिम अंतर्गत तालुका कारंजामधील आयुष्मान आरोग्य मंदिर, प्राथमिक आरोग्य केंद्र, उंबरडा बाजार येथे दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संशयित क्षयरुग्णांचे एक्स रे तपासणी शिबिर घेण्यात आले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश परभणकर व डॉक्टर अनिल रुईकर यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित क्षयरुग्णांची एक्स रे तपासणी करण्यात आली. यावेळी वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी एकशे एकोणपन्नास संशयित क्षयरुग्णांचे एक्स रे काढण्याचे काम केले. तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शंकर नांदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रेयश पाटील, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रीता माडे, डॉक्टर सुषमा भगत, फार्मसी ऑफिसर मनीष ढगे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी विनोद देशपांडे, आरोग्य सहाय्यक योगीराज धवक, जितेंद्र महाजन, आरोग्य सहाय्यिका बघे, आरोग्यसेवक रामकृष्ण वानखडे, किशोर शिंदे, नितीन चिरडे, गटप्रवर्तक संगीता इंगोले, आरोग्य सेविका माला राठोड, दाबने, लसन कुटे, बुर्डे, मंगला भगत, उपचार पर्यवेक्षक निलेश पाटील, वाहनचालक विष्णू मोरे, गणेश राऊत, आदिनाथ पालोदे, रहीम लालूवाले, पूजा महल्ले सर्वांनी सहकार्य केले. तसेच आशा कार्यकर्त्या उपस्थित होत्या. यावेळी एकशे वीस संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. आलेल्या सर्वांना नाश्ता व चहापाण्याची व्यवस्था आरोग्य केंद्राच्या मार्फत करण्यात आली. सर्व उपस्थितांना क्षयरोग, हिवताप, डेंग्यू, एडल्ट बी सी जी बाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचे नियोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता वाशिम येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.